माननीय मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक गृही, शिक्षक सहकारी, शिक्षक कर्मचारी व विद्यार्थी मित्र. विद्यार्थी मित्र, एक छोटीशी गोष्ट आहे. घनदाट जंगल होतं. त्या जंगलामध्ये पोपटांचा एक थवा होता. इकडे ह्या झाडावरून त्या झाडावर जायचं, फळे खायची, बागडायचं, अगदी छान चाललं होतं त्यांचं. पण काय व्हायचं की काही काही दिवसानंतर एक शिकारी यायचा आणि तो काय करायचा, मग जाळं टाकून तो पोपटांना, काही पोपटांना पकडून घेऊन जायचा. असं एक तीन चार वेळा झाल्यानंतर त्यांचा जो प्रमुख होता त्यानं काय केलं, मग सगळ्यांची मिटिंग घेतली आणि त्यानं मग त्यांना सगळ्यांना सांगितलं की आपण यातनं सुरक्षित कसं राहायचं, काय काळजी घ्याय घ्यायची वगैरे, हे सगळं काय केलं त्यानं सांगितलं. मग तो आपल्याला दाणे टाकतो, त्यानंतर जाळे टाकतो, पकडून घेऊन जातो, हे सगळं त्यानं सांगितलं आणि आपण सुरक्षित कसं राहायला पाहिजे हे सगळं त्यानं सांगितलं. अगदी त्यानं काय केलं, त्यांच्याकडून ते पाठच करून घेतलं की जेणेकरून काय होईल की सगळे हे सावध राहतील आणि पकडले जाणार नाहीत. मग सगळ्यांनी त्या छान पाठ केलं त्या पोपटांनी. मग हा जो प्रमुख आहे तो मग निर्धास्त झाला आणि काही दिवस असे गेले. मग एक दिवस काय झालं, काही कामानिमित्त तो त्याला बाहेर जावं बा दुसरीकडे गेला तो, आणि ज्या वेळेला तो परत आला तेव्हा त्यानं बघितलं की तो शिकारी आला होता आणि त्यानं काय केलं होतं की काही पोपटांना पकडलं होतं आणि तो पकडून घेऊन जात होता. आणि ते पोपट जे होते ते त्या जाळ्यामध्ये प सापडले होते, तरीसुद्धा ते तेच म्हणत होते बघा की शिकारी येतो, दाणे टाकतो, जाळे टाकतो आणि पकडून घेऊन जातो, शिकारी येतो, दाणे टाकतो, पकडून घेऊन जातो. म्हणजे ते पकडले गेले होते तरीसुद्धा ते तेच म्हणत होते. म्हणजेच विद्यार्थी मित्र, ह्या गोष्टीचं तात्पर्य काय, तर एखादं ज्ञान जे आहे ज्या वेळेला ते प्रत्यक्षात व्यवहारात आपल्याला वापरता येत नाही त्यावेळेला ते ज्ञान जे आहे हे पोपटपंची ज्ञान होतं. म्हणजे त्या पोपटांच्या बाबतीत झालं, त्यांना सगळं माहीत होतं की आपण हे हे केल्यानंतर आपण यातनं सुरक्षित राहू शकतो, पण त्यांनी काय केलं, फक्त ते पाठ केलं, प्रत्यक्षात त्यांनी ते वापरात आणलं नाही. विद्यार्थी मित्र, आपल्या बाबतीत सुद्धा हे असं होतंय का हे आपण फक्त आपल्याला बघितलं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ समजा आता तुम्ही अगदी तुम्ही तीसपर्यंत तुम्ही पाढे पाठ केलेत, पण बाजारात जर तुम्ही गेला आणि जर तुम्हाला हिशोब जर येत नाही तर ते ज्ञान जे आहे ते तुमचं पोपटपंची ज्ञान ठरतं. किंवा अगदी तुम्हाला गणितातली सगळी सूत्र तुम्ही पाठ केलेली आहेत, आयताचे क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी, चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, पण जर समजा तुम्हाला खोलीचं क्षेत्रफळ जर तुम्हाला काढता येत नसेल तर तुम्ही घेतलेलं ज्ञान जे आहे हे ज्ञान पोपटपंची ज्ञान ठरतं. तेव्हा आपण ज्ञान घ्यायचं की पोपटपंची ज्ञान घ्यायचं हे आपण ठरवतं पाहिजे, ठरवता आलं पाहिजे. आणि तुम्ही ज्ञानच मिळवणार, पोपटपंची ज्ञान मिळवणार नाही अशी अपेक्षा मी इथं व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.